Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
भारतीय सैनिकांच्या सन्मानात पुसद येथे प्रदेश काँग्रेस सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन संपन्न. फौज के सम्मान में हम निकले मैदान मेच्या जयघोषात तिरंगा रॅलीची सुरुवात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून नेताजी सुभाषचंद्र बोस कापड लाईन ते महात्मा गांधी चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय सैनिकांच्या सन्मानात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन सर्व सामाजिक, राजकीय व धार्मिक संघटनेच्या वतीने करण्यात आले, ज्यात माजी सैनिक व मदरसामधील शिक्षण घेणारे लहान मुलांनी देखील मोठ्या संख्येने आपला सहभाग दर्शवला. हे विशेष. जम्मू काश्मीर पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तान विरुद्ध भारतीय सैनिकांनी आपले सर्वस्व पणाला लावत दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिले. झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला मोठ्या पराक्रमाने घेतला आहे. आपल्या जीवाची काळजी न करता भारतीय निष्पाप बळी गेलेल्या नागरिकांना ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला व पाकिस्तान या देशाला जशास तसं उत्तर देऊन धडा शिकवला. त्याबद्दल भारतीय सैन्य सैन्यातील colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh व त्यांचे सहकारी यांचा देशभरात कौतुक करून तिरंगा रॅलीच्या माध्यमातून सन्मान करण्यात येत आहे. एकीकडे काही कटक मानसिकतेचे लोक आपल्या देशाच्या सैनिकांच्या भावना दुखावून त्यांचा अपमान करत असते, तरीही देशभरातील जनता भारतीय सैन्याच्या सन्मानात उभी आहे, हे विशेष. पुसद येथे सर्व राजकीय, धार्मिक व सामाजिक संघटनेच्या वतीने पुसद येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये डॉक्टर मोहम्मद नदीम, सचिव प्रदेश काँग्रेस, जमियती उलमाचे मौलाना युनुस बुखारी, माजी सैनिक संघटना पुसद, सय्यद इस्तियाक, सचिव प्रदेश अल्प, झिया शेख, शहराध्यक्ष पुसद काँग्रेस, किशोर कांबळे, जिल्हाध्यक्ष भीम टायगर सेना, अनिल शिंदे, उपाध्यक्ष जिल्हा काँग्रेस, तहसीन खान, अध्यक्ष मुस्लिम परिषद, अमजद खान, अध्यक्ष A I M I M, Ganpatrao Kawale, जिल्हाध्यक्ष आदिवासी एकता परिषद, नरेंद्र खंदारे, माजी सभापती, ॲडव्होकेट गजानन देशमुख, जिल्हा सचिव काँग्रेस, अमजद खान, जिल्हा उपाध्यक्ष अल्प, मिर्झा आदिल बेग, अध्यक्ष मौलाना आझाद विचार मंच, लियाकत पठाण, सामाजिक कार्यकर्ता, जाहीर खान, माजी नगरसेवक, विलास वाघमारे, तालुकाध्यक्ष काँग्रेस, भांडणगे सरपंच रियाज मौलाना, सय्यद अनवर, माजी नगरसेवक, अब्दुल समद, माजी नगरसेवक, नन्हे खान, शहराध्यक्ष अल्प, जब्बार लाखे, अल्प शहराध्यक्ष, डॉक्टर मोहसिन जलील बागवान, सदस्य ग्रामपंचायत, सय्यद जानी, बाबा मिर्झा, सोहेल चव्हाण, माहेफूज अहमद, राहिल खान, अमन टेलर, युनुस शेख, माजी नगरसेवक राजू कांबळे, तौफिक टेलर, एकबाल ठेकेदार हे प्रमुख उपस्थित होते. देशभक्ती गीत व दिल दिया है जान भी देंगे या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. आयोजित रॅलीचे यशस्वीतेकरिता मुस्लिम युवक मंडळ पुसद यांनी अथक परिश्रम घेतला. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.